नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज डे 2 आहे. तर आता आपण पोचलो आहे. आज लेट ब्लॉग चालू केला कारण की खूप काम होतं. बघा, आता आपण जेवणाच्या हॉलवर पोचलो आहे. सकाळपासून ब्लॉग नाही चालू केला कारण का खूप काम होतं. तर आज डे 3 आहे. काल ब्लॉग नाही बनवला कारण की एक एक दिवस गॅप करून ब्लॉग टाकणार, पूर्ण टाकणार, कारण की खूप काम आहे. आता आपण जाऊ खाली. आजचे नवीन कुक आहे, गाजर का हलवा. व्लॉगर व्लॉगर.
तो हाय गाइस, और हम लोग कुछ स्पेशल कर रहे हैं. आज हमारा डे 3 है ऑफ पालकी और हमारे चाचू बना रहे हैं गाजर का हलवा. अगर किसका भी पेट खराब हुआ तो कांटेक्ट करना इनको, हम आपको नंबर दे देंगे इनका. ध्यान से देख लीजिए ये चेहरा. हेलो, कुछ बोलना चाहोगे आप?
मेरे को 25 साल हो गए बनाते बनाते.
25 साल हो गया बनाते बनाते. क्या बनाते बनाते, खाना बनाते बनाते कि लोगों को बनाते बनाते?
मैं स्टार्टिंग का 5 साल लोगों को बनाया था, फिर 20 साल खाना बनाया.
देख सकते हैं, ये चेहरा ध्यान रखिए आप.
माझे गुरु बघा.
गुरु.
ये दादाचे गुरु आहे.
हे गुरु आहे.
गुरु आहे.
हाऊस. आता इथे आम्ही जेवणार आहे या हॉलला. This is called Mary aunty's house. हे मॅरी आंटी करून आहे, त्यांचा हॉल आहे हा. आता इथे जेवू आम्ही. जेवायला पण बनवताय, बनवायला घेतलं आहे आता. आता सगळे येतील, सगळे लोक आता येतील, मग तेव्हा आपण भेटू. चला, आता इथे पालखी वगैरे सगळं आलं आहे, सगळे माणसं पण आले. आता जेवण बनतंय, मग जेवतील आणि मग परत निघतील. आमच्या मंडळाचे निशान. हा आमचा टेम्पो आहे, हा जेवणाचा आहे आणि हा देवाचा आहे. तर आता आपण जाऊ खाली, आता आरती चालू होईल, मग भेटू तिथे जाऊन.
आता आरती वगैरे चालू आहे. आम्ही चाललो रथच्या इथे. रथ वर वर नाही येऊ शकत, रस्ता असा आहे. तिथे हॉल्ड आहे आमचा. असा रस्ता आहे म्हणून वर नाही येऊ शकत, म्हणून रथ बाहेरच लावलाय. रथाचं काहीतरी थोडं काम आहे.
खूप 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 लांब आहे रथ, खूप लांब आहे.
खूप लांब आहे. आता पुढे लावलाय, तिथे जाऊ.
बघू शकता तुम्ही, असं रस्ता आहे इकडे.
रस्ते बघा कसा आहे, तिकडनं येऊ नाही शकत. केवढूसा रस्ता आहे बघा, तरी टेम्पो वगैरे आले इकडनं.
एवढ्याशा रस्त्यामध्ये आपला टेम्पो आलाय गाईस, एवढ्याशा रस्त्यामध्ये.
हे बघा, इथे काम चालू आहे रथाचं.
व्हिडिओ बंद करना पडेगा भाई, तुम्हाला
लास्टचा हॉल आता म्हणजे झोपायचा हॉल कानविंदे आहे. आता आम्ही चाललोय जॅक घ्यायला. जॅक रथ उचलायचा आहे. टायर काहीतरी प्रॉब्लेम आहे टायरचा. चाललोय.
अलाइनमेंट चेक करायचे, अलाइनमेंट,
अलाइनमेंट काय आहे काय माहिती.
व्हील अलाइनमेंट
अरे बाबा,
म्हणजे कसं ग्रीस संपलाय का, ग्रीस टाकून थोडं टायर फ्री करणार.
रस्ता खूप खराब आहे. पोचलो आम्ही. रस्ता चेक.
अशा प्रकारे आपला जेवण झालेला आहे. आता निघणार आहे.
जोरात बोल ना.
बोल.
तू काय जोरात बोलू शकत नाही काय?
आवाज जातो.
अरे जोरात बोल, ऐकायला तर गेलं पाहिजे तिथे. आता आम्ही येऊन झालोय, आता आम्ही निघणार आहे. ते जोरात बोलतो तुझ्यापेक्षा.
उठायचं आहे की नाही? हा, उठायचं आहे की नाही? झोपून राहायचं. ताप नाही आलाय.
की बोलची कशी आहे?
मस्त.
ओम श्री साई नाथाय नमः. ओम श्री साई नाथाय नमः. ओम श्री साई.
आता जेवण वगैरे झालंय, आपला टेम्पो निघालाय. आणखी आता खूप काम आहे, तर आता एवढा फोन यूज करायला भेटत नाही, तर ब्लॉग पण जास्त काढत नाही मी. आता गाडीत वगैरे बसलो तर काढायला भेटतंय. आता जेवण वगैरे सगळं झालंय, आता निघालोय आम्ही. आता आम्ही कदाचित चाललोय, एक मंदिर आहे तिथे चाललोय. तिथे जाऊन बघा तुम्ही काय होतं. हे मंदिर आहे. आता आम्ही इथे चाललो आंघोळी करायला.
आंघोळीला.
हा, आम्ही येतो, आम्ही येतो. हे बघा, इथे आहे हे. इथे आम्ही हे करणार आहे, पवणार आहे. इथे समोर मंदिर आहे, इथे मंदिर आहे. आणि आता आम्ही चाललोय. तर भेटू आपण आज जाऊन, कपडे वगैरे बदलू, नंतर भेटू. चला. एडी जाना, एडी एडी कुदी मार एडी. जा.
एक सिंगल वीडियो ले, सिंगल वीडियो ले, ए सिंगल वीडियो लेना भाई.
लगा.
आलेलो इथे, जेवलेलो आपण. अरे ते साफ केलं बाई यांनी काल. ए सांभाळा कॉर्नर वगैरे. ए चल, ए 5 मिनिटं बस झाली, दर्शन घ्या. ए भस्म विस्म लावा आणि या, चला.
हे मंदिर आहे. पाय वगैरे पडून झालंय आता आमचं. तर जाऊ, कपडे वगैरे बदलले, फक्त पॅन्ट चेंज करायची आहे, मग झालं. तर जाऊ टेम्पोमध्ये, मग डायरेक्ट आता हॉलवर जाऊ, तिथे भेटू. आता आम्ही निघालोय. आता कपडे वगैरे बदलले, टिक्का लावलेला, आपला टिक्का पण गेलाय. गरमी लय होते गाडीमध्ये, तर लय गरम होतं. आता निघालोय आपण. आता आपण डायरेक्ट भेटूया हॉलवर. नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. भेटू, बाय. बघा गाईज, आमचा हॉल आहे. असं पाण्यातून पाण्यातून एवढं पाणी आहे.
हॉल नाही तो ऍक्च्युली, ते एक काकाचं घर आहे, त्या घरात आम्ही राहतो. स्कूल वगैरे, त्या स्कूल वगैरे मध्ये पण आपले जे काय चालतात ते लोक राहतात, तर तिथेच आपण राहणार. काकांच्या घरात पालखी थांबते आपली, तर आपण तिथेच थांबणार आहे. त्यानंतर आपण उद्या सकाळी निघणार. उद्या सकाळी पण 6 वाजता निघतील. आज पण 5ला निघालो आहे, म्हणून व्लॉग वगैरे बघायला नाही भेटला, झोप नव्हती झाली, मग काय बनवलं नाही. मग नंतर आता दुपारी चालू केला, दुपारच्या हॉलला. आता भेटू आपण डायरेक्ट मग आज जाऊन. हे आमच्या पालखीचे मेन होते. आता तर असा हॉल आहे, हे टेम्पो. आता परेड झालेली, परेड बघा आमच्या इथे आता परेड झालेली, परेड दाखवतो व्हिडिओ बघा. आता अंघोळ वगैरे केली आहे, आता परत भजनाच्या इथे चालू आहे, तिथे भजन चालू आहे.
Hi guys.
Direct भजनाच्या इथे जाऊन भेटू.
Gucci बोले गुची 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 गुची.
भजन आहे आता, मग भजनाच्या इथे जाऊ, भजन बघा चला.
अजून भजन तर चालू आहे, जेवायला टाइम आहे, तोपर्यंत आराम. हे बघा.
उधर राहुल मार रहा है, वो निकी के साथ बात कर रहा है. अरे नहीं यार, बहुत बिजी था आज, बहुत काम था.
अजून लय टाइम आहे जेवायला. आता भजन संपलं मग आम्ही जेवू, तेव्हा भेटू डायरेक्ट.
उसका मार्केट गया था फूल लेने के लिए, वो सब चालू ही.
डायरेक्ट तेव्हा भेटू आपण जेवताना. आता जेवण वगैरे वाढत आहे सगळं, जेवण घेतो. भाई सगळ्यात मोठा व्लॉगर आहे, मोठा व्लॉगर आहे विशाल कांबळे व्लॉग्स.
नाही भाई, छोटा ब्लॉगर आहे पण गरीब ब्लॉगर आहे. माझा मोठा ब्लॉगर आहे.
मोठा व्लॉगर आहे भाई, लय
मामा वांजे ब्लॉगर. हा,
वरच्या लाईनला येतो भाई.
तिथं तर हे तर सांग बाहेर भेटत नाही.
म्युझिकल ग्रुप मधला आहे हा भाई, बँजो पार्टीवाला आहे.
विषय Musical group.
मी काय बोलतो,
सिड्डी मारायची.
मी काय बोलतो, तुला पेटी नाही भेटली.
अरे उठले, उठ गए, झोपा.
त्याला ब्लॉग एंड करायचं.
आमची सेटिंग नाही वाजली अजून.
तुझा व्लॉग एंड कर.
यांचं कट करायचं. झाला माझा.
तुझा झाला तुझा. तू कधी एंड होणार आहेस? तू कधी एंड होणार? तू झाला एंड? चला, बाय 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 बाय.
चला आपल्या
बोल
दोन तास.
बोल, उद्या भेटू.
उद्या भेटूया, उद्याच्या नवीन ब्लॉगला.
हा, तर व्लॉगला इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये.